नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज झटपट दहा मिनिटात होणारा चिकन पुलाव बनवणार आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल तापलेलं आहे. चला सुरुवात करूया. आता टाकूया आपण जिरे. जिरे छान तडतडलेले आहे. आता टाकूया तेजपत्ते. आता टाकूया कांदे. कांदे छान झाले की लसण अद्रक आणि जिरं, सॉरी लसण अद्रकची पेस्ट थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. आता घालूया चटणी, लाल तिखट, हळद,
मम्मी, आज तोपर्यंत मी चपाती बनवते सगळ्यांसाठी.
मीठ.
बरं बरं.
छान झालं. यात टाकूया चिकन. आता यात टाकूया आपण चिकन. स्वच्छ धुतलेलं स्वच्छ धुतलेलं चिकन हे यात टाकत आहे. छान मिक्स करून घेऊया. आता यात टाकूया आपण थोडासा गरम मसाला. छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स केलं बघा. आता याच्यावर आपण थोडीशी वाफ काढून घेऊया झाकण ठेवून. बघा छान पाणी सुटलं. छान पाणी सुटलेलं आहे बघा. आता यात टाकूया आपण राईस. छान बघा असं मिक्स केलं. आता आता यात आपण घालूया पाणी. यात आपण आता गरम पाणी घालणार आहे. गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. छान असं शिजू द्यायचं. थोडीशी घालायची कोथिंबीर. मिक्स करून घ्यायचं.
मम्मी, माझी चपाती.
चांगली वाफू देऊया आता.
गॅस लाव.
आता यावर आपण झाकण ठेवूया.
मम्मा, गॅस.
बघा, आपला चिकन पुलाव दहा मिनिटात रेडी झालेला आहे. यावर आपण टाकूया थोडीशी कोथिंबीर, थोडंसं फिरवून घेऊया. हे बघा, आपला पुलाव रेडी झालेला आहे. आता आपण सर्व करूया.
अप्रूव कर दिया और क्लेम का सारा पैसा हमारे अकाउंट में आ गया।
हे बघा, अवघ्या दहा मिनिटाच्या आत आपला गरम गरम मस्त छान मसाला पुलाव सॉरी चिकन पुलाव रेडी झालेला आहे. चला तर आपण आता त्याचा आस्वाद घेऊया. आणखी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.